गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य
हे बाळाप्पांचं मठ आहे.
हां.
आहे रे मना.
स्वामींनी स्थान दिलं होतं बाळाप्पांना इथे. नंतर बाळाप्पांच्या नंतर मग गंगाधर महाराजांनी गादी सांभाळली.
अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
गंगाधर महाराजांनंतर अक्कलकोटचे गजानन महाराजांनी गादी सांभाळली. गुरु शिष्यांच्या परंपरामुळे याला गुरु मंदिर म्हणतात.
अच्छा, हां.
वरती जावा आणि पादुकाला स्पर्श करा तिथे. वरचे जे आहेत ना ते भुजंग आहेत. हे अक्कलकोट संस्थान राजांनी दाजीबा राजांनी यांना नेमलं होतं त्यांची सेवा करायला.
हां. हां.
मग नंतर हे बाळाप्पा आहेत.
जिथे स्वामी चरण तिथे
आपण ज्या मठात आलो होतो ना हे बाळाप्पा आहेत. हे चोळाप्पा आहेत.
कोणते हे वरती जे उभे आहेत?
न्यून
हां.
हे आणि हे चोळाप्पा आहेत.
काय, स्वये भक्त प्रारब्ध घडती
हे चोळापांचे जावे हे श्रीपाद भटजी आहेत आणि हे सुंदराबाई.
या श्रीपाद आणि
माय. आज्ञेविणा काळही
सुंदराबाई
हां, ह्या ज्या मध्ये नथ घातलेल्या.
नानेई त्याला, परलोकीही नाही ती
इथे इथे व्हाईट साडी आहे ना, व्हाईट ड्रेस, व्हाईट साडी,
हां, हां.
तयाला, अशक्य हि शक्य करतील
ती सुंदराबाई. बाकीचे सर्व ग्रामस्थ आहेत.
ओके.
स्वामी.
हे ओरिजिनल फोटो आहे. स्वामींना न विचारता हे वड्या झाडाखाली फोटो काढू लागले होते. तेव्हा त्या इंग्रजांच्या काळात पडदा घालून फोटो काढायचे ना, ब्लॅक अँड व्हाईट.
हां.
तेव्हा स्वामींना न विचारता तो लपून फोटो काढत होता. तर ते फोटो काढले की स्प्लॅश मारले तर सर्व यायचे, परंतु स्वामींचा चेहरा,
स्वामींचा फोटो नाही यायचा. हां, बरोबर.
उगाची भीतोसी भय हे पडू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे.
स्वामींचा चेहरा माकडाचा यायचा. असं 2-3 वेळा केलं होतं. नंतर मग हे श्रीपाद भटजींना विचारलं की स्वामींचा हे फोटो काढले तर स्वामींचं चांगलं येतं, पण स्वामींचा चेहरा माकडासारखा येतो म्हणलं.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू
ते स्वामींना विचारलं का? म्हटलं नाही, म्हणजे स्वामींची क्षमा माग आणि आज्ञा घे, तेव्हा फोटो दिला महाराजांनी.
हां.
तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या विण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृताक. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाकी. अशक्य हि शक्य करती.
तेव्हा सीमेवरती खंडोबाचं मंदिर आहे ना स्टेशन जवळ, तिथे एका मुसलमानाने पहारेकरीने स्वामींची चेष्टा केली. तो पितळचा हुक्का दिसतो ना, चिलीम, त्यांना रिकामी दिला पाजायला. त्यामधून त्यांनी अग्निज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार दाखवला. त्यावेळेला त्या मुसलमानाने पहारेकरीने स्वामींची माफी मागितली. हा शर्ट बोलतात ना कफनी, त्यांना भेटवस्तू म्हणून दिला. त्याच्यावरती उर्दू भाषा आहे. बाहेर अंगणामध्ये विहीर दिसते, त्या विहिरीला पाणी नव्हतं, 80 फूट खोल होते. त्यावेळेला स्वामींनी लघुशंका केलं, पाणी आलं. त्याला कुशावर्त तीर्थ बोलतात. पूर्वी मोटर गाड्या नव्हत्या, पायी प्रवास होता. स्वामी मेढ्यामधून बसून जायचे. ते रक्तचंदनाच्या कडाव आहेत, पादुका आहेत. कुऱ्हाड, कोयता, डमरू, त्रिशूळ, चौरी, चामर, छत्र हे स्वामींनी हाताळलेली शस्त्र आहेत. त्यावेळेला त्यांनी वीरभद्र रूप दाखवलं कोकणातील डोंगरे शास्त्री यांना. लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये प्रथम आली. त्यावेळेला स्वामींना न विचारता चोरून फोटो काढले. उघडून बघतात तर माकडांचे फोटो. नंतर मग स्वामींकडे परमिशन घेतली. हे 4 original black and white photo आहेत. पहिला राजवाड्यामधला, दुसरा वटवृक्ष मंदिर, तिसरा सोलापूरचे चिंतोपंत टोल, चौथा चोळप्पांच्या घरामधला. तुम्ही उभे आहात ते चोळप्पांचं घर. 21 वर्ष या वाड्यामध्ये स्वामी राहिले, 146 वर्ष समाधीला आहे. चोळप्पांची आता 5वी पिढी चालू आहे. तुम्ही बघून आलात मंदिर, तो चोळप्पांचाच वाडा होता. एक चतुर्थांश भाग पाडून तिथे 1878ला समाधी घेतली. सकाळी 10:30 पर्यंत अशी उघडी असते, नंतर वस्त्र अलंकार केले जातात. चला एकेकाने दर्शन घ्या. चला पुढे.
ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.